नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीत Jyoti Subhash आणि Amruta Subhash ही आई मुलीची जोडी विशेष प्रसिद्ध मानली जाते. अभिनयाचा वारसा ठरलेल्या या दोघींनी नाटक, मालिका आणि चित्रपट या तिन्ही माध्यमातून प्रेक्षकांच्या मनावर खोल ठसा उमटवला आहे. अमृता आणि ज्योती यांनी झोका, गंध, मासा, नितळ, वळू, विहीर आणि आजी यांसारख्या उल्लेखनीय चित्रपटांमध्ये एकत्र भूमिका केली आहेत. Jyoti Subhash यांचा गाभारीचा पाऊस, ची चौका आणि मोकळा श्वास या मराठी चित्रपटांबरोबरच अय्या, फंक यांसारख्या हिंदी सिनेमांनी प्रेक्षकांची दाद मिळवली आहे. तर Amruta Subhash यांनी किल्ला, अस्तू, श्वास, जारण यांसारख्या दर्जेदार चित्रपटात काम करताना हिंदी आणि मराठी वेबसिरीजमध्ये दमदार भूमिका केली आहेत. या दोघींच्या आडनावाबद्दल मात्र प्रेक्षकांना नेहमीच कुतूहल असते. त्यांच्या स्वतःच्या खऱ्या आडनावाऐवजी सुभाष हे आडनाव लावतात. प्रत्यक्षात Jyoti Subhash यांचे आडनाव ठेंबरे आहे. मात्र हे आडनाव उच्चारायला कठीण असल्याने आणि वारंवार चुकीचे उच्चारले जात असल्याने त्यांनी ते वापरणं टाळले. अखेर ज्योती यांनी आपल्या पतीचे नाव म्हणजे सुभाष, तर अमृता यांनी आपल्या वडिलांचेच नाव म्हणजे सुभाष हे आपल्या नावासमोर लावले. सुभाष ठेंबरे हे इंजिनियर होते. त्यांनी इरिगेशन विभागात दीर्घकाळ नोकरी केली. निवृत्तीनंतर मात्र त्यांना स्मृतिभ्रंशाचा त्रास सुरू झाला. हळूहळू ते आपल्या घरच्यांना देखील ओळखेनेसे झाले आणि स्वतःचे नावही लक्षात राहत नव्हते. अखेरीस या आजाराने त्यांचे निधन झाले. कुटुंबासाठी हा काळ अत्यंत कठीण होता. या दुःखामुळे Amruta Subhash डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या. मात्र त्यांनी हळूहळू स्वतःला सावरले. Amruta Subhash यांचे पती संदेश कुलकर्णी हे नावाजलेले दिग्दर्शक आणि अभिनेते आहेत. त्यांची बहीण सोनाली कुलकर्णी ही मराठीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. म्हणजे सोनाली कुलकर्णी ही अमृताची नणंद आहे. अभिनयाचा हा वारसा जपताना Amruta Subhash यांनी नॅशनल अवॉर्डपासून ते फिल्मफेअरपर्यंत अनेक पुरस्कार मिळवले. एका मुलाखतीत अमृता आपल्या वडिलांविषयी बोलताना भावूक झाल्या होत्या. त्या म्हणाल्या, माझ्या आयुष्यात दुसऱ्यासाठी जगायचं, कुटुंबासाठी स्वतःला झोकून द्यायचं हे धडे मला वडिलांकडून मिळाले. त्यामुळं त्यांच्या नावासोबत माझं नाव जोडताना मला नेहमी अभिमान वाटतो. ही होती ज्योती आणि Amruta Subhash यांच्या आडनावामागची खरी कहाणी आणि त्यांचे वडील सुभाष ठेंबरे यांच्याविषयी थोडक्यात माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.